या दोन बॉक्सेसमध्ये ही आर्च आहे, ते लावायचं प्रॉ काम चालू आहे तिकडे आणि आता खाली त्याला सपोर्ट देऊन स्टेबल करतात. आंबोळ्या खायला या चहासोबत. हा कोणता मासा आहे?
<laughs>
हा व्हेज मासा आहे.
केळ्याचे कापड.
केळी केळी. मंडळी, आज म्हणजे शनिवारी आम्ही सकाळीच मस्त बाहेर एक राऊंड मारून आलो. दिवस खूप छान होता. सकाळचं उजाडलं होतं, अजिबात ढग नव्हते आणि सगळीकडे हिरवा निसर्ग होता. शनिवारच्या शुभेच्छा सगळ्यांना. आपल्या घरात आंबोळ्या बनतायत.
हम्म.
Ruchira आणि तिचं भिड. वा, टाकल्या टाकल्या जाळी यायला तयार. मस्त रे. हे काय टाकताय? तूप.
हम्म, थोडस छान लागतं, त्याच्याने छान लागतं.
थोडस, हे थोडस नाहीये, पण मला कमीच वाटतंय. मस्त अशी जाळी तयार झाली आहे आणि जास्त जाड पण नाहीये. आंबोळ्या तुम्हाला जाड आवडतात काय हो, जरा सांगा. आणि इथे चहा पण बनते. वा, काय वाफा आल्यात, काय वाफा आल्यात. यूट्यूब वरती वास येत नाही ना जेवणाचा, ती एक खंत आहे.
हम्म, थांबा.
वा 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 वा, एक नंबर. आजच्या ब्लॉग मध्ये सगळे रेसिपीज रेसिपी चालले. मस्त रे. हा कांदा कशाला ठेवलाय?
कांद्यानी तर माझं भिड सीझन होतं म्हणून, आणि छान टेस्ट पण येते त्याच्यामुळे.
तेल लावायला कांदा, म्हणजे कांदा आणि तेल दोघांचा त्याच्यावरती इफेक्ट होतो.
हो,
तुम्ही भिडावरती बनवतात का मित्रांनो, की
भिडावरचे छान लागतात.
की निर्लेपचा तवा?
निर्लेपवर पण होतात, पण भिड्यासारखे नाही. थोडंसं फुगू द्यायचं, तूप टाकायचं.
झाकण ठेवायचं.
अरे तुम्ही विचारलं नाही
काय खाणार?
Abhishek काय खाणार?
I sorry.
<laughs> तर या मंडळी आपले आंबोळ्या खायला या चहासोबत. मंडळी, गेल्या भागात आपण शिवशक्ती मित्रमंडळ विरार यांच्या नवरात्रोत्सवाची चाहूल घेतलेली. आज आपण पुन्हा जाऊन बघूया की पुढे काम कितपर्यंत आलंय. मंडळी, दोन दिवसानंतर आलो आणि चकित झालो. भरपूर काम झालं होतं. तर मंडळी बघू शकता दोन दिवसामध्ये किती इथे फरक पडलेला आहे. आपण फक्त फ्रेम्स बघितलेले आहे. हे पॅनल्स आले, त्यांनी ठोकायला सुरुवात केली, बॉक्सेस बनवले आहेत. हां, खालची खालचा बॉक्स वेगळा आहे, वरचा बॉक्स वेगळा आहे, त्याच्यामध्ये पिलर आहे. या दोन बॉक्सेसमध्ये ही आर्च आहे. ते लावायचं प्रॉ काम चालू आहे तिकडे आणि आता खाली त्याला सपोर्ट देऊन स्टेबल करतात. सो असंच या बाजूला पण होईल. ही बाजू रिकामी आहे. सो प्रोफेशनल लोक जेव्हा काम करतात तेव्हा अशी पटापट कामं होतात. दोन दिवसाच्या गॅपमध्ये एवढं अख्खं स्ट्रक्चर रेडी झालेलं आहे मित्रांनो. यासाठी हाय बोल, लाईक कर, शेअर कर.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. Bye guys.
प्रत्येकाच्या हाताला वेगवेगळं काम आहे, प्रत्येकजण कामं डिवाइड करून घेतले आणि ह्या मॅन पॉवरला ऑफकोर्स ते पे करणार त्यांना, तसे त्यांचे पैसे चार्जेस पण होतात. बट तुम्हाला जर फटाफट कामं हव हवी असतील तर असे प्रोफेशनल हायर करावे लागतात. बघा, स्ट्रक्चर उभं केल्यानंतर त्याला नीट अलाईन करावं लागतं. लेफ्ट, राईट, व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल सगळ्या अलाइनमेंट चेक करून मगच ते पुढचं स्ट्रक्चर बनवायला जातं. प्रत्येक खांबाला इथे तुम्हाला एक सपोर्ट दिसेल असा, तो लेफ्ट, राईट, हॉरिझॉन्टल अशा दिशेने त्याला अलाइन करून ठेवलेला आहे. बघा कसं सिस्टमॅटिक काम होतं, एकदम सिस्टमॅटिक. भरपूर शिकणार काय. म्हणजे डेकोरेशनची स्केल बघा तुम्ही. ॲक्च्युली हा एक माणसाची हाईट केवढी आहे आणि याची हाईट केवढी आहे.
माहिती.
तर या ज्या मोल्डिंगच्या पट्ट्या आहेत त्या इथे फ्रंटला येणार आहेत. त्या पॅनलला खालून प्लाय लावलाय त्यांनी. हा I guess five M M six M एमचा ply ते भाऊ बॉक्सेसला लावतात. म्हणजे मंडपाच्याच बाजूला दीपक भाऊंचं दुकान आहे. दीपक भाऊंना आपण गेल्या भागात भेटलेलो आहे. हा, तर दीपक, आपण हे प्रोसेस तुमची जरा मला सांगा, कारण की भरपूर मोठ्या स्केलमध्ये आपण बघतोय हा कार्यक्रम होतोय आणि भरपूर मोठ्या स्केलमध्ये आपण हे डेकोरेशन बनताना बघतोय.
नमस्कार.
तर त्याची सुरुवात नक्कीच तुम्ही खूप जास्त त्याला वेळ देऊन करत असाल. तर नक्की कामाला सुरुवात कधी होते ऍक्च्युली? मीटिंग्स वगैरे कशा सुरू होत?
हे आपली सुरुवात होते ती दोन महिन्यापासून सुरुवात होते. मग डेकोरेशन बघायचं, सर्व ठिकाणी जायचं, आपल्याला काय आवडेल त्या हिशोबाने. आणि कामाला सुरुवात करण्याच्या आधी आम्ही एक महिना अगोदर मीटिंग चालूच होत्या रोज, म्हणजे काय करायचं काय करायचं त्या हिशोबाने ठरवलेलं.
म्हणजे जवळजवळ दोन महिने आधी आपण कामाला सुरुवात ऍक्च्युली श्री गणेशा करतो मीटिंग.
हा, मीटिंगपासून सुरुवात केली.
हा
मग एक आपली मीटिंग होते मोठी सर्व सा सार्वजनिक, मग त्यात सर्व येतात, मग त्यात निर्णय मांडले जातात.
हा
त्या हिशोबाने एक एक टप्पे टप्पे काम चालू होते.
हम्म
मग हे आपलं दरवर्षी अनंत चतुर्थीला भूमी पूजन होते. यावर्षी दोन दिवस अगोदर काम चालू केलं आहे मंडपाचं.
मंडपाचं, हा, मंडप बांधायला सुरुवात करतात ते.
हां,
आपण मग जो आर्ट डिरेक्टर लागतो आपल्याला, कारण की हे असं कोणी रॅन्डम माणूस येऊ येऊन करू नाही शकत एवढं मोठं चित्र उभारणं. तर हा जो आर्ट डायरेक्टर वगैरे तुम्ही कसा चूज करतात किंवा तुमच्याच पैकी कोणी?
आर्ट डायरेक्टर म्हणजे ते काय त्यांचा कमलेश आहे, पंधरा कमलेश कदम म्हणून आहे, तो आपल्या सोसायटीमध्ये राहायचा, आता तो टिटवाळा राहतो. तो तो सुट्टी घेऊन आठ दहा दिवस राहतो इकडे, तर सगळं काम दाखवतो.
बरोबर.
लहान मुलं भरपूर या कामात जोडलेले आहेत, त्याच्यामुळे काम व्यवस्थित पार पडतो.
आणि ऑफकोर्स तुम्हाला बत्तीस चौतीस वर्ष झाली आहेत, तर मुलांची एक पिढी तयार झालेली हे सगळं काम बघता बघता, तर त्यांच्या पण माइंडमध्ये ते थॉट प्रोसेस वगैरे तसे चालू असतील.
हा, त्यांना त्याच्यामुळे आता त्यांना ते टी शर्टचं काम त्यांना दिलेलं आहे, म्हणजे त्या हिशोबाने त्यांना हळूहळू काय करायचं कळेल, मग त्या टी शर्टची त्यांना जबाबदारी दिलेली आहे.
बरोबर बरोबर. हा, हळूहळू एक एक काम, एक एक जबाबदारी पाळ.
हा हा थर्ड पिढी पिढीला दिलेली आहे.
बरोबर बरोबर. तर मी बघतोय इथे तुमच्याकडे मॅनपॉवर पण आहे भरपूर आणि त्याला एकदम योग्य वापर होतोय मॅनपॉवरचा. लहान मुलं पण बघतायत, येतायत, शिकतायत. भरपूर लहान मुलं आहेत आपल्याला. हॅलो.
Like and subscribe. Like and subscribe.
तर ही सगळी लहान मुलं इथे बघतायत, त्यांच्यावरती हे उत्सवाचे संस्कार होत आहेत, त्यामुळे ही पुढची पिढी पण आता तयार होईल तुमच्या मागे मागे.
हो हो, शंभर टक्के त्यांनी घेतलीच पाहिजे याच्यामध्ये जबाबदारी.
बरोबर. नक्कीच नक्कीच. आणि आपल्याला हे उत्सवाचं असंच आहे, परंपरा आपल्याला पुढे पुढे देत जायची आहे प्रत्येकाला, हो की नाही?
आपलं आगमन पण आहे एकोणतीसला. आपलं आता आगमन आहे पुढच्या रविवारी एकोणतीस तारखेला, आगाशी टू उंबरगोठण.
हा,
त्यात आपलं लेझिम आहे, महाराष्ट्र म्हणजे लेझिम पथक आहे मार्तंड, मार्तंडवाले, ते आपल्याला पण मस्त सहयोग करतात.
लेझिम पथक. हा, मस्त मस्त. चालेल चालेल. चला, त्यांचा त्यांचा व्यवसाय आहे, त्यांना काम करू देऊया आपण आणि आपण भेटूया त्यांना पुढच्या भागामध्ये.
Bye. Like and subscribe. Like and subscribe.
तर मंडळी, आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढच्या भागात. अजूनही भरपूर काम बाकी आहे, भरपूर गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे सर्व व्हिडिओज तुम्हाला सर्वात प्रथम बघायला मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि आपले अभिप्राय खाली कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींबरोबर चॅनल आणि हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.